MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शिक्षणाच्या बाजारूपणात संपुष्टात येण्याच्या मार्गावरील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा वाचवण्यासाठी गोंदवले बुद्रुक गावानेही आता पुढाकार घेतलाय. यंदाच्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची संपूर्ण घरपट्टी माफ करण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आलाय. इतकंच नव्हे तर या घरपट्टीच्या रकमेची तरतूद आपल्या मानधनातून करणार असल्याचंही ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलंय. गावाच्या शाळा वाचवण्यासाठी असा उपक्रम राबवणारे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे पहिलंच गाव ठरलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रयाग चिखली या गावाने ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत जिल्हा परिषदेच्या शाळेतील प्रवेशाबाबत सर्वप्रथम निर्णय घेतला. त्यानंतर नाशिक आणि अकोला जिल्ह्यातही घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतला. याच पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुकची ग्रामसभा नुकतीच उपसरपंच संजय माने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या ग्रामसभेत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थी संख्या घटत चालली असल्याबाबत चर्चा झाली. यावर उपाययोजना म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची घरपट्टी आणि पाणीपट्टी पूर्णपणे माफ करावी असा प्रस्ताव ग्रामपंचायत सदस्य सौ उज्ज्वला फडतरे यांचे पती संदीप फडतरे यांनी मांडला. यावर सर्वच उपस्थितांनी तात्काळ संमती दर्शवत याबाबतचा ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गुरुदत्त कुलकर्णी, डॉक्टर राजेंद्र अवघडे, ग्रामपंचायत अधिकारी अमोल पवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.